आणि अशा परिस्थितीतून पण आम्ही शिकायचो आणि शिक्षकाचा मार खायचा. थोडा लेट झालं तर मग तिथं मुलगा आणि मुलगी अजिबात नाही. सरांच्या छड्या खायच्याच, खायच्या म्हणजे खायच्याच. आणि तेवढ्यातून अभ्यास करायचा. शेतात गेलं जनावरं घेऊन तर केस वगैरे विंचकलेले. आईसोबत असली की मग तिनं ती झिंगरुटं असतात शेतात, त्या झिंगरुटाने केस विचरून मारुतीचं माळ म्हणून आमच्याकडं, नाहीतर मग शिवणी आम्ही चालत जायचं, 5-6 किलोमीटर चालत शाळेत जायचं, ती बी वावरा वावराने. असं काय आता शेतात जनावरं बांधून जायचं म्हणलं तर काही चांगला रस्ता नव्हता. आणि ही परिस्थिती मी भोगलेली आहे. आज इथं आहे, आज कुठल्याच गोष्टीचं कमी नाही, कुठल्याच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं एक सांगू का, आईच्या इकडं किती बी त्रास असला किंवा काही असलं किंवा लहानपणी काहीच नाही भेटलं तरी आईची माया आणि वडिलाची माया, भावांचं प्रेम जे असतं ना, हे कुठल्याच गोष्टी उघडकीला येऊ देत नाही. त्याच्यात आपण पांघरून घातलेलं असतं, झाकून गेलेलो असतो. आणि आत्ता आपल्याकडं सगळं जरी असलं तरी ती लहानपणची बराबरी येत नाही हो. लहानपणी किती तारंबळ असू द्या, पण आत्ता लहानपणची बराबरी येत नाही, कारण त्यावेळेस आपण निरागस असतो, आत्ता स्वार्थी आहेत. आणि खास करून आपल्या आईची माया, वडिलाचं प्रेम किंवा आपल्या भावांचं आपुलकी प्रेम सोबत नसते आपल्याला. आत्ता आपण एकटे पडलोय असं वाटतं. कधीतरी जायचं माहेरी आणि तेवढीच गाठभेट. पण त्यावेळेस आईबापाच्या छायेत किती जरी तारंबळ झालेली असली ती सुद्धा आनंदातच असती.